तर ही बघा Thapiv Vadi जी आहे अगदी मऊसूद झालेली आहे. पाण्याचं बेसनचं प्रमाण अचूक घेतल्यामुळे अजिबात खाताना ठोठरे बसत नाहीत, एकदम परफेक्ट झालेली आहे. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पाटी वडी थापी वडीची रेसिपी. बनवायला खूप सोपी आहे आणि भरपूर अशा सिक्रेट टिप्ससोबत ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. वजनी प्रमाण दीडशे ग्रॅम इतकं हे बेसन आहे. तर आता याच वाटीने आपल्याला सुरुवातीला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर पाण्याचं आणि बेसनचं परफेक्ट प्रमाण ठेवलं ना, वडी जी आहे ती अगदी परफेक्ट तयार होते. तर आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडंसं हे घट्टसर वाटतंय. आणखीन एक अर्धी वाटी इथे मी पाणी घालते. तर आता हे जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेले आहे. बेसन घेतले त्याच वाटीने दीड वाटी आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं आपल्याला हे बेसनचं बॅटर हवंय. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही, अगदी सेम असंच हवंय. तर आता आपण वडीसाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायचे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि एक पाव चमचा ओवा घालते. तर आता हे आपण मिक्सरला जाडसर असं वाटून घेऊया. तर ही जी वडी आहे थोडीशी तिखटच छान लागते म्हणून मी मिरची थोडी जास्त घालते. तर इथे आपलं वडीसाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं जाडसरच वाटण ठेवायचं. तर आता एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅस अगदी मंद ठेवायचा. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली पाहिजे तरच त्याचा फ्लेवर फोडणीमध्ये खूप छान लागतो. तर हे बघा मोहरी चांगली तडतडली गेले. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते घालू. आणि आता हे जे वाटण आहे फक्त एक अर्धा ते एक मिनिटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर इथे मी वाटण चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचंय, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि हे देखील फक्त एक अर्धा मिनिटं चांगलं या वाटणासोबत चांगलं परतून घ्यायचं. तर ही जी वडी आहे बनवायला खूप सोपी आहे. तर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, त्यामुळे अजूनच याची चव खूपच छान लागते. आणि हे देखील एकदा मिक्स करून घेऊ.
तर हे वाटण मी छान परतून घेतलेलं आहे, मस्त असा सुगंध येऊ लागलेला आहे. आता जे आपण तयार करून घेतलेलं बेसनचं बॅटर होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर, तर बॅटर घालताना गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता मंद गॅसवरतीच आपल्याला हे बॅटर शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी यामध्ये मी चवीपुरतं मीठ देखील घालते. तर आता हे एकसारखं हलवत आपल्याला राहायचं आहे, कारण याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. त्यामुळे मी इथे सुरुवातीला विस्करनेच मिक्स करून घेते. तर हे बघा, जसजसं आपण हे हलवत जाऊ तसतसं हे शिजू लागले आणि घट्टसर होत चाललेलं आहे. तर शक्यतो ही वडी बनवण्यासाठी, हे बॅटर शिजवण्यासाठी जाड तळाचीच कढई वापरा, त्यामुळे खाली लागणार नाही बेसन. तर हे बघा, अगदी तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि बेसन जे आहे ते पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला हे नाही शिजवायचं. तर हे बघा, मस्त असं शिजलं गेलंय. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही प्रोसेस करताना मात्र गॅस अगदी मंद ठेवूनच करायचा. आता गॅस बंद करू आणि हे कढई बाजूला घेऊ. तर इथे मी वडी बनवण्यासाठी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण होतं ते घालू आणि आता हे व्यवस्थित एकसारखं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे ताटामध्ये. तर सुरुवातीला मी चमच्यानेच पसरवून घेते, कारण हे गरम आहे खूप. तर आता हे हलकंसं कोमट झालेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला हे हातानेच चांगलं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी एकसारखं थापलं जातं आणि वड्या देखील त्याच्या एकसारख्या पडल्या जातात. तर काही भागामध्ये थापी वडी म्हणतात, काही भागामध्ये पाटीव वडी म्हणतात, पण चव मात्र एकच असते. तर आता यावरती मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि किसलेलं सुकं खोबरं घालायचं. तर ही वडी अशीच खायला देखील खूपच मस्त लागते, किंवा जर तुम्ही यासोबत रस्सा केला खोबऱ्याचा तर आहा कमाल लागतं. भाकरी चुरायची यामध्ये मस्त लागतं. तर आता एक दहा पंधरा मिनटं आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. तर इथे एक पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. हे जे मिश्रण आहे वडीचं ते पूर्णपणे थंड झालं गेलंय. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊ. तर आमच्याकडे ना डोहाळ्या जेवणामध्ये अशा पद्धतीच्या वड्या हमखास बनवल्या जातात. चवीला अप्रतिम लागतात. परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे अगदी परफेक्ट मौसूद वडी आपली तयार होते. तर इथे मी डायमंड शेपमध्ये या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अगदी सहज या वड्या निघाल्या जातात. खूपच मस्त झालेले आहे.
तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी थापीव वडी पाटीवडी एकदा नक्की करून पहा. बनवायला खूप सोपी आहे. जर घरामध्ये काही भाजीला नसेल तर अशी वडी बनवली ना आणि सोबत रस्सा केला, आहा कमाल लागतं, अगदी पोट भरलं जातं. तर तुम्हाला मी दाखवते देखील बघा, अगदी मऊसूद झाले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.